आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत. वैद्यकीय बिलावर जावक क्रमांक नोंद करून पुढे पाठवण्यासाठी 500 रुपयांची लाच स्वीकारताना पंचायत समिती बागलाण येथील कनिष्ठ सहाय्यक रवींद्र मसदे यांना पकडण्यात आले. ही कारवाई नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने केली आहे. येथील तक्रारदार हे जिल्हा परिषदेच्या शाळेत प्राथमिक शिक्षक असून त्यांच्या वडिलांच्या आजारासाठी त्यांनी खर्च केलेल्या रक्कमचे बिल तक्रारदार यांनी वैद्यकीय प्रतिपूर्ती मिळणे कामी पंचायत समिती बागलाण येथे दाखल केले होते. सदरील बिलावर गटशिक्षण अधिकारी यांनी स्वाक्षरी केली होती. तरी देखील कनिष्ठ सहाय्यक रवींद्र मसदे यांनी सदरील बिल जावक क्रमांक देऊन जिल्हा परिषद नाशिक कार्यालय येथे पाठवले नव्हते. सदरील वैद्यकीय बिलावर जावक क्रमांक नोंद करून पुढे पाठवण्यासाठी तक्रारदार आरोपी लोकसेवक यांना भेटले असता त्यांनी सदरील फाईलवर जावक क्रमांक नोंद करून सदरील फाईल तक्रारदार यांच्याकडे पुढील कार्यवाही कामी देण्याच्या मोबदल्यात 500 रुपये लाचेची मागणी करून पंचसाक्षीदार यांच्या समक्ष मागणी केलेली लाचेची रक्कम स्वीकारली म्हणून आरोपी लोकसेवक यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस अधीक्षक श्रीमती शर्मिष्ठा घारगे वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप घुगे, पोलीस हवालदार गणेश निंबाळकर, पोलीस हवालदार योगेश साळवे, चालक पोलीस नाईक परशुराम जाधव यांच्या पथकाने केली.